नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या नवीन भागाचा जे आहे ते प्रोमो समोर आलेला आहे. मित्रांनो, आता जीवा शुद्धीवर आलेला आहे आणि जीवा शुद्धीवर आल्यामुळे जे आहे ते आता सगळ्यांनाच घरात खूप आनंद झालेला आहे. सगळेजण खूप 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 जास्त प्रमाणामध्ये आनंदी असतात आणि मित्रांनो, सगळेजण जे आहेत ते खूप खुश असतात. काव्या देखील खूप खुश असते, कारण की तिला असं वाटत असतं की बरं झालं आता हे सगळं काही जीवा शुद्धीवर आला, याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही होणार वगैरे वगैरे. आता काव्या देखील खूप खुश असते आणि मित्रांनो, आता नंदिनी मालिनी जे आहे ते जीवाला चहा बिस्किट घेऊन जातात, कारण की जीवा शुद्धीवर आलेला असतो आणि त्यांनी काहीच इतक्या वेळेचं खाल्लेलं नसतं त्यामुळे. तर मित्रांनो, आता चहा बिस्किट नेल्यानंतर जे आहे ते नंदिनी त्याला चहा बिस्किट खाऊ घालते आणि मित्रांनो, जो उरलेला चहा असतो तो गप्पा मारता मारता नंदिनी पिते. आता यावरूनच कळून येतं की नंदिनीचं किती प्रेम आहे जीवावर मित्रांनो. आणि हेच प्रेम पाहून जीवाला खूप वाईट वाटतं. जीवाला असं वाटतं की मी नंदिनीला फसवत तर नाही ना, नंदिनीचं माझ्यावर इतका प्रेम आहे, इतका जीव आहे, पण मी नंदिनीला फसवत नाही ना, असं जीवाला कायमच प्रश्न पडतोय. तर मित्रांनो, आता जीवाला जो प्रश्न पडतोय तो खरंच नंदिनीला फसवतोय का मित्रांनो, का त्याचं खरंच आता नंदिनीवर प्रेम व्हायला लागले? कारण की मित्रांनो, त्याचं काव्यावर देखील प्रेम आहे आणि आता तो नंदिनीमध्ये देखील अडकायला लागलाय. त्यामुळे मित्रांनो, आता पुढे काय होईल सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्हाला ही मालिका आवडते का आणि मालिका तुम्ही पाहताय का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला.